साधूची वेशभूषा करून 75 वर्षीय वृद्ध इसमाला तुमचे कष्ट दूर करतो असे सांगत बोलण्यात गुंतवून वृद्ध इसमाची सोन्याची चैन आणि अंगठी घेऊन पसार होणाऱ्या तीन भामट्यांना मानपाडा पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. डोंबिवली पूर्वेकडील खोली पलावा येथे राहणारे माधव जोशी हे भाजी घेऊन काल सकाळच्या सुमारास घराकडे परतत होते. याच वेळेस एका पांढऱ्या रंगाच्या कारमधून तिघे जण आले. यामधील दोघे साधूच्या वेशभूषेत होते. त्यामधील एकाने साधू असल्याची बतावणी करून जोशी यांना थांबवले. तुमचे कष्ट दूर करतो असे सांगत त्यांना बोलण्यात गुंतवले. हात चालाखीने जोशी यांच्या गळ्यातील चैन व हातातली अंगठी काढून घेतली व जोशी यांना काही समजण्याच्या आतच हे भामटे पसार झाले. या प्रकरणी माधव जोशी यांनी मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. DCP Atul Zende, ACP Suhas Hemade, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादवाने, पोलीस निरीक्षक राम चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली मानपाडा पोलिसांच्या पथकाने या भामट्यांचा शोध सुरू केला. मानपाडा पोलिसांनी तात्काळ आजूबाजूच्या परिसरातल्या CCTV तपासले. गाडीचा नंबर निष्पन्न करून त्या आधारे गाडीचा शोध सुरू केला. हे तिघे भामटे भिवंडी येथील कोनगावात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तात्काळ कोनगाव परिसरात सापळा रचत या तिघांनाही अटक केली. राहुल मदारी, आशिष मदारी, लखन निकम अशी या तिघांची नावे आहेत. राहुल कांबळे, janshakti, kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.